सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल आणि देवी आईच्या सेवेत रममाण असाल. आजचा व्हिडिओ हा नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा आहे आणि पहिल्या दिवशीचा रंग होता पांढरा, म्हणून मी अशी पांढरी साडी घातलेली. आणि जो नवरात्रीचा पहिला दिवस असतो तो खूपच असं धावपळीचा असतो, कारण की त्या दिवशी भरपूर अशी कामही करायची असतात आणि त्याच्यात आपली रोजची कामंही असतातच असतात. मग आजच्या दिवशी असं देवारा वगैरे मला सकाळी स्वच्छ करायचं होतं, देव पण उजळून घ्यायचे होते, नंतर मग पूजाची मांडणी करायची होती आणि त्याच्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचे पाठाचं वाचनसुद्धा करायचं होतं. असं सर्व तयारी मला करायची होती. मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर मी असे आधी देवघर वगैरे स्वच्छ करून घेतलं, त्याच्यानंतर मग देव उजळून घेतले, देवपूजा रोजची देवपूजा आहे ती आधी करून घेतली. त्याच्यानंतर मग आपलं गॅस ओटा मी काल रात्रीच स्वच्छ केलेला, त्याच्यामुळे सकाळी काही एवढी गडबड नव्हती. मग आधी ओट्याची आणि गॅसची पूजा वगैरे करून घेतली. या नवरात्रीत आपल्याला देवी आईच्या 9 स्वरूपाची 9 दिवस यथाविधी असं पूजन आणि सेवा करायची असते. यावर्षी तर आपल्याला 10 दिवस सेवा करायला मिळणार आहेत आणि म्हणजे आपल्याकडून जेवढे प्रमाणात सेवा होईल तेवढे प्रमाणात आपण सेवा करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही पूर्ण दिवसच वाचन नामस्मरण केलं पाहिजे असं काही नाही. तुमचं जो रोजचा रुटीन आहे त्याच्यात थोडासा वेळ काढून आपल्या देवी आईचं स्मरण नक्की करा. या 9 दिवसात सेवेला, नामस्मरणाला, जप तप याला एवढं महत्त्व का देण्यात आले आहे? कारण की या 9 दिवसात देवी आईचं शक्तितत्व एवढं जागृत झालेलं असतं की तुम्ही जेवढी मनापासून आणि प्रामाणिक सेवा कराल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला फल नक्कीच मिळेल. कारण की देवी आईचं शक्तितत्व एवढ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं या 9 दिवसात आणि देवी आई ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. जो तुमचा अखंड दिवा लावलेला असो, कळश मांडलेला असो, घट मांडलेला असो, काहीही असो, त्याच्यात तुमच्या घरात देवी आई सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून प्रत्येक घरात देवी आईची सेवा झालीच पाहिजे आणि प्रामुख्याने तर आपल्या कुलदेवीची सेवा या 9 दिवसात नक्की करावी, कारण की आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचे हे 9 दिवस अतिउत्तम आहेत. आपल्यामध्ये कुलदेवी आणि कुलदैवत हे आपल्या आईवडिलांसारखे असतात, म्हणून मग कुठल्याही देवाची सेवा करण्याआधी आपल्या कुलदेवाची सेवा म्हणजेच आपल्या आईची सेवा प्रथम केली पाहिजे. म्हणूनच कुलदेवीच्या सेवेला इतकं महत्त्व देण्यात आलेलं आहे, कारण कुलाचा उद्धार, कुलाला पुढे नेण्याचं काम ही आपली कुलदेवीच करत असते, म्हणून तिला विसरून कसं चालणार. म्हणून या 9 दिवसात जितक्या प्रमाणात होईल तितक्या प्रमाणात आपला कुलाचार कुलधर्माप्रमाणे देवी आईची सेवा करा, ओटी भरा, नामस्मरण करा, तिची परडी असेल तर परडी भरा. जसा तुमचा कुलाचार असेल, कुलधर्म असेल त्याप्रमाणे आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करा.
नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे सगळीकडे स्वच्छता ही असलीच पाहिजे, कारण की देवी आईच्या स्वागतासाठी, कारण की देवीला ही स्वच्छता अतिशय प्रिय आहे. म्हणून मग आधी घर तर आपण आधीच स्वच्छ केलेलं असतं, त्यानंतर मग ओट्याचं गॅसचं पूजन पण झालेलं आहे आणि मग आज हळदीचं लेपन तर करावंच लागतं आणि केलंच पाहिजे ते म्हणजे. आणि इकडे माझं हळदीचं लेपन झालं, छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यानंतर मुख्य दरवाजा असा छान स्वच्छही करून घेतला. म्हणजेच घराच्या आत येण्याआधीच घराच्या बाहेरच कोणत्याही व्यक्तीला प्रसन्न वाटलं पाहिजे, त्याचप्रमाणे म्हणजे आपल्या देवी आईलाही येण्यासाठी प्रसन्नता हवी असते. म्हणून मग उंबरठा आणि उंबरठ्याच्या बाहेर असं छान असं हळदीचं लेपन करायचं, देवी आईच्या स्वागतासाठी दिवा वगैरे लावायचा आणि थोडीशी पाण्यात फुलं टाकूनही, सुगंधित फुलं टाकूनही ठेवायची. आणि त्यानंतर मी मुख्य दरवाजा तर सांगितलं स्वच्छ करून घेतलेला, त्याच्यानंतर मग तिथे शुभलाभ काढून घेतलं आणि नंतर मग देवपूजेला सुरुवात केली. इथे मी सर्वच देवपूजा तुमच्यासोबत शेअर करत नाही, परंतु अशी मांडणी करून घेतली. आम्ही आराध्य म्हणून इथे महालक्ष्मी आमच्या देवघरात बसवलेली आहे, म्हणून मग मी दर नवरात्रीत महालक्ष्मी आणि देवीचं आईचा माझा टाक याची वेगळी मांडणी करत असते. इथे महालक्ष्मी आईचे पूजन झाले, नंतर कुलदेवीचं पूजन करून घेतलं. कुलदेवीचा छान असा मंगल कळशी इथे भरून घेतला. आमच्या घरी म्हणजे सासरी माझ्या तिकडे घट आमच्या घरातच म्हणजे कुलदैवत आहेत, म्हणून मग तिथे घट वगैरे मांडणी केलेली असते. म्हणून मग इथे मी पुन्हा घट वगैरे कोणता भरत नाही किंवा घट मांडून धान्य वगैरे पेरत नाही, कारण की तिथे घट मांडलेला असतो, म्हणजे दोन दोन घट कशाला. आणि म्हणून मग इथे माझे देवी आईचीच मांडणी करून जी आपल्याला सेवा करायची तिच्यासमोर बसून आपण सेवा यथाविधी 9 दिवस करायची असते. इथे सगळं देवी आईचे वगैरे मांडणी झाली म्हणजे तिथे, आणि मग गणपती बाप्पाला गुळखोबऱ्याचं नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. कोणीही घरात नसल्यावर निवांत अशी माझी देवपूजा चाललेली असते. त्याच्यानंतर मग सगळी पूजा मांडणी आणि पूजा वगैरे झाली. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गादेवीच्या शैलपुत्री या स्वरूपाच्या प्रथम स्वरूपाच्या पूजन केले जाते. शैलपुत्री ही हिमालयाची कन्या म्हणून ओळखली जाते आणि याच देवीला आज नैवेद्य म्हणून तूप दाखवायचं असतं. तोच मी नैवेद्य तुपाचा दाखवून घेतला. हा नैवेद्य नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशीही ग्रहण करू शकता किंवा त्याच दिवशी संध्याकाळी ही आपल्या जेवणात वगैरे घेऊ शकता. आणि मग इथे मी धूप वगैरे अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर देवी आईची आरती करून घेतली आणि मग आपल्या कुलदेवीची कापूर आरतीही करून घेतली. दोन्ही आरत्या झाल्यानंतर मला दुर्गा सप्तशती पाठाला आज म्हणजे सुरुवात करायची होती. मग त्याच्यासाठी दुर्गा सप्तशती पाठाचे पूजन करून संकल्पयुक्त माझे 14 पाठ असतात, म्हणून मग त्याची सगळी पूजा झाल्यानंतर मग ग्रंथाची वेगळी पूजा करावी लागते, संकल्प करावा लागतो आणि त्यानंतर अध्याय पठण करायला लागतो. म्हणून मग आज सगळं झाल्यानंतर मग मी अध्याय वाचायला सुरुवात करणार होते. या नवरात्रीत तुम्ही एकदा तरी दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचून बघा, तुम्हाला किती सुंदर असा अनुभव येईल आणि आपल्या कुलदेवतेची छान अशी सेवा तुमच्याकडून घडेल. म्हणून मग अशी छान माझी देवपूजा झालेली, बाहेरचं पूजन वगैरे दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं. त्यानंतर मग दुर्गा सप्तशती पाठ हा म्हणजेच पुस्तक हातात मांडीवर घेऊन वाचायचा नसतो, त्याच्यासाठी वेगळी मांडणी करावी लागते, पाटावर ठेवूनच तो ग्रंथ वाचायचा असतो. मग इथे मी वेगळी अशी म्हणजे पूजेच्या समोरच पाट ठेवलं छान, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरलं, पुस्तक ठेवलं, ग्रंथ ठेवला म्हणजे, आणि मग त्याला हळद कुंकू फूल वाहिलं आणि मग माझं 14 पाठांचा संकल्प मी इथे करून घेतला. संकल्प कसा करायचा तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्येही सांगितलं आहे. इथे आपण म्हणजे संकल्प करताना आपलं नाव म्हणायचं, गोत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर आपण हे पाठ माझ्याकडून निर्विघ्न होवो अशी आईला विनंती करायची आणि तुम्ही कशासाठी पाठ करता म्हणजे काय तुमची इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आणि मग तो संकल्प पाणी आहे ते तामणात सोडून द्यायचा. अशा प्रकारे असा होता माझा नवरात्रीचा पहिला दिवस. सर्वांना श्री स्वामी समर्थ.